नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या स्वागत आहे. आजची भरती खूप महत्त्वाची असणार आहे, कारण की वन विभागामध्ये आता पदभरती निघालेली आहे. यामध्ये पंधरा हजार प्लस वेकेन्सीज असणार आहे. यामध्ये तुमचं शैक्षणिक पात्रता फक्त दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशनवरती असणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला या भरतीची संपूर्ण माहिती बघायला भेटणार आहे, त्यामुळे नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. जर तुम्ही अजूनपर्यंत बी एस एफ अंतर्गत जी पदभरती निघालेली आहे ती जर नसेल बघितली तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देत आहे किंवा चॅनलमध्ये जाऊन तुम्ही ती पण व्हिडिओ नक्कीच बघा. त्याचं बघा, तुम्हाला स्क्रीनवरती जाहिरात दिसत आहे. ही पदभरती सेंट्रल लेवलची असणार आहे. बघा, यामध्ये कोणकोणते पदं असणार आहेत. तर सर्वप्रथम यामध्ये वनरक्षक या पदाकरता यामध्ये पाच हजार सातशे पदं असणार आहेत. त्यानंतर वन रेंजर या पदाकरता चार हजार एकशे बावन्न पदं रिक्त असणार आहेत. त्यानंतर वन्यजीव रक्षक या पदाकरता पाच हजार एकशे अठ्ठेचाळीस पदं रिक्त असणार आहेत. तर बघा, यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय असणार आहे. तर सर्वप्रथम फॉरेस्ट गार्ड म्हणजेच वनरक्षक या पदाकरता तुम्हाला बारावी कंप्लीट करणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुम्हाला हिंदी येणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर वनक्षेत्रपाल या पदाकरता तुम्हाला बॅचलर डिग्री कंप्लीट करणे आवश्यक असणार, ती कोणत्याही संस्थेतील असेल तर चालेल. त्यानंतर वन्यजीव रक्षक या पदाकरता तुम्हाला फक्त दहावी पास असणे आवश्यक असणार आहे. बघा, फिजिकलमध्ये कोणकोणत्या टेस्ट होणार आहेत. तर सर्वप्रथम तुमची हाईट चेक केली जाणार आहे, ज्यामध्ये फॉरेस्ट गार्ड या पदाकरता बघूयात पहिल्यांदा मेलसाठी एकशे त्रेसष्ट असणार आहे, फिमेलकरता एकशे पन्नास. चेस्ट हे मेलकरता चौऱ्याऐंशी सेमी असणार आहे, फिमेलकरता एकोणऐंशी असणार आहे. त्यानंतर रनिंग ही मेलकरता पंचवीस किमी चार तासामध्ये आणि फिमेलकरता सोळा किमी चार तासामध्ये. त्यानंतर वन क्षेत्रपाल याकरता मेलकरता हाईट असणार आहे एकशे त्रेसष्ट, फिमेलकरता एकशे पन्नास आणि त्यानंतर चेस्ट हे तुमचं चौऱ्याऐंशी सेमी असणार आहे मेलकरता आणि फिमेलकरता एकोणऐंशी. पंचवीस किमी तुमची रनिंग असणार, चार तासात कंप्लीट करायचं आहे आणि फिमेलकरता सोळा किमी रनिंग असणार आहे, चार तासामध्ये कंप्लीट करायची असणार आहे. बघा, येथे भारतातील मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात, ते कोणत्याही राज्यातील असेल तरीही. त्यानंतर बघा, कोणते डॉक्युमेंट्स आहेत जे तुमच्याकडे असणे आवश्यक असणार तर तुम्ही ते फॉर्म भरू शकता. तर सर्वप्रथम तुमचं photo, signature, Aadhaar card, PAN card, त्यानंतर तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन, त्यामध्ये तुमचं दहावीचं, बारावीचं, ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर caste certificate, non criminal, domicile हे तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असणार, ते तुमच्याकडे असणे आवश्यक असणार, तर तुम्ही ते फॉर्म भरू शकता. बघा, एज लिमिट काय असणार आहे. तर सर्वप्रथम फॉरेस्ट गार्ड या पदाकरता अठरा ते अठ्ठावीस वर्ष, फॉरेस्ट रेंजर म्हणजेच वन क्षेत्रपाल या पदाकरता एकवीस ते पस्तीस वर्ष आणि वन्यजीव रक्षक या पदाकरता अठरा ते अठ्ठावीस वर्ष. त्यानंतर बघा, ॲप्लिकेशन स्टार्टिंग डेट काय असणार आहे. ॲप्लिकेशन स्टार्टिंग डेट ही दोन जानेवारी दोन हजार सव्वीसपासून होणार आहे व अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तीस जानेवारी दोन हजार सव्वीस असणार आहे. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲप्लिकेशन लिंक दिलेली आहे. जे कोणी पण यासाठी पात्र असणार त्यांना नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा.